स्वामी समर्थ सर्वत्र आहेत, पण तुम्ही कधी ऐकलंय का की स्वामींनी एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी दर्शन दिलं? आजची गोष्ट ऐकून तुमची श्रद्धा अधिक घट्ट होईल आणि डोळे आपोआप पाणवतील. ही कथा आहे श्रद्धा, चमत्कार आणि स्वामींच्या अलौकिक शक्तीची. एके दिवशी अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ नेहमीप्रमाणे आपल्या भक्तांना दर्शन देत होते. भक्तांची गर्दी होती. कोणी चरणांवर डोके टेकवत होतं, तर कोणी डोळं भरून स्वामींना पाहत होतं. सगळं अगदी नेहमीसारखंच वाटत होतं. पण त्याच वेळी खूप दूर दुसऱ्या गावात एक भक्त अत्यंत संकटात सापडलेला होता. आजार, गरिबी, भीती सगळं एकाच वेळी त्याच्यावर कोसळलं होतं. तो एकटाच खोलीत बसून फक्त एकच शब्द म्हणत होता, स्वामी, मला वाचवा. आणि तेव्हाच त्या भक्तासमोर स्वामी समर्थ प्रकट झाले. तोच तेजस्वी चेहरा, तोच करुणामय कटाक्ष. भिऊ नकोस, मी इथेच आहे, असे शब्द त्याच्या कानात पडले. त्या क्षणी त्याचं दुःख, वेदना, भीती सगळं नाहीसं झालं. काही दिवसांनी तो भक्त अक्कलकोटला गेला आणि जेव्हा त्याने स्वामींना त्या घटनेबद्दल सांगितलं, तेव्हा उपस्थित भक्त थक्क झाले, कारण त्याच वेळेस स्वामी अक्कलकोटमध्येही सर्वांसमोर होते. स्वामी फक्त हसले आणि म्हणाले, जो माझ्यावर श्रद्धा ठेवतो त्याच्यासाठी मी कुठेही आणि कधीही उपस्थित असतो. स्वामी देहात नाही, तर चेतनेत आहेत. मित्रांनो, स्वामींवर श्रद्धा ठेवा, कारण स्वामी तुमच्या हाकेला कधीही दुर्लक्ष करत नाहीत.